आपण पाहत आहात वंदे मातरम न्यूज.
पूरग्रस्तांसाठी मदतीचा हात. राज्याचे माजी मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी मुख्यमंत्री सहायता निधीसाठी दिले दहा लाख रुपयांचे योगदान. मराठवाडा, मध्य व पश्चिम महाराष्ट्रात झालेल्या मुसळधार पावसामुळे निर्माण झालेल्या महापुरामुळे हजारो नागरिकांचे जनजीवन विस्कळीत झाले आहे. अनेक कुटुंब उद्ध्वस्त झाली असून शेकडो जनावरे वाहून गेली आहेत. शेतीचे प्रचंड नुकसान झाले आहे. अशा गंभीर आणि हृदयद्रावक परिस्थितीत राज्याचे माजी कामगार मंत्री व सांगली जिल्ह्याचे माजी पालकमंत्री तसेच मिरज विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी पुढाकार घेत रुपये दहा लाखाचा धनादेश मुख्यमंत्री सहायता निधीसाठी मुख्यमंत्री नामदार देवेंद्रजी फडणवीस यांच्याकडे सुपूर्द केला. पूरग्रस्त भागामध्ये विशेषतः सोलापूर, नाशिक, सातारा, जळगाव, बीड, लातूर, जालना, परभणी, नंदुरबार, धुळे आणि धाराशिवसारख्या जिल्ह्यातील सुमारे एकशे दहा गावात पावसाने थैमान घातले असून आतापर्यंत आठ जणांचा मृत्यू झाल्याचे समोर आले आहे. हजारो घरे पाण्याखाली असून शेतकऱ्यांच्या शेतात पाणी शिरल्याने शेतीचे अतोनात नुकसान झाले आहे. शासनाकडून तातडीने मदतकार्य सुरू करण्यात आले असून लष्कराचीही मदतीसाठी नियुक्ती करण्यात आली आहे. या पार्श्वभूमीवर पूरग्रस्तांचे हाल पाहून भावूक झालेले आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे यांनी आपल्या भावना व्यक्त करताना सांगितले की, तेथील शेतकरी, महिला, लहान मुले आणि कुटुंबियांची स्थिती पाहून डोळ्यात पाणी आले. त्यांनी तात्काळ मुख्यमंत्री सहायता निधीमध्ये मदतीचा दहा लाख रुपयांचा धनादेश सुपूर्द केला. तसेच मिरज विधानसभा क्षेत्रातून पूरग्रस्त जिल्ह्यासाठी धान्य, कपडे, औषधे व जनावरांसाठी चाऱ्याची तातडीने व्यव व्यवस्था करण्याची हमी दिली.
अशाच ताज्या घडामोडी आणि बातमीसाठी वंदे मातरम न्यूज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.